इंदापूरमधील गोळीबार आणि कोयत्याच्या हल्ला प्रकरणानं सर्वत्र खळबळ उडाली आहे. या गोळीबारात एकाचा जागीच मृत्यू झाला. हे दृश्य खूपच भयानक होतं, ज्यामुळे लोकांच्या मनात पुन्हा एकदा भीती बसली असून सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. पुणे सोलापूर महामार्गावरील हॉटेल जगदंबा प्युअर व्हेजमध्ये ही घटना घडली असून या प्रकरणातील आणखी एक सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये मारेकरी हल्ला करून हॉटेलमधून पळत जातोय. समोर आलेल्या सीसीटीव्ही व्हिडिओ दिसतोय. हल्ला करणारे अज्ञात लोक येतात आणि कारमधून उतरून कोयता आणि बंदूक घेऊन हॉटेलमध्ये शिरतात. हल्ला करून एखाद्या एकाचा खून करून ते लगेच पळ काढतात. हॉटेलच्या बाहेर लावलेल्या गाड्यांमध्ये बसून त्यांनी पळ काढला. ही घ- ही घटना थरारक असून परिसरात लोक पूर्णपणे घाबरले. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी एच पी एन मराठी न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. मृत व्यक्तीचं नाव अविनाश धनवे असून काल इंदापूर येथे जगदंबा हॉटेलमध्ये जेवण करायला गेले असताना आठ जणांनी याच्यावर दोन रिव्हॉल्व्हरच्या माध्यमातून डोक्यामध्ये, शरीरावर गोळ्या घातल्या. नंतर कोयत्याने सपासप वार करून निर्घृण हत्या केली. अविनाश धनवे यांच्यावर यापूर्वीचे गुन्हे दाखल असून पूर्व वैमनस्यातून ही हत्या झाल्या असल्याचं उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांनी सांगितले. आरोपींच्या शोधासाठी पाच पथकं रवाना करण्यात आली आहेत. ह- हत्येनंतर आरोपी पसार झालेत. दरम्यान या घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ viral झालाय. या घटनेनं परिसरात एकच खळबळ माजले. गोळीबार आणि हल्ला करणारे हे अज्ञात लोक कोण होते याविषयी आता पोलीस तपास करतायत.